तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करूया रिलायन्स इंडस्ट्रीजबद्दल, म्हणजे आपले मुकेश काका मुकेश अंबानी यांची ही कंपनी आहे. आणि मित्रांनो, खूप मोठी कंपनी आहे, वीस लाख करोडचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे. आणि ही कंपनी इतकी मोठी आहे, तुम्ही समजू शकता की बारा पर्सेंटपेक्षा जास्त निफ्टीमध्ये वेटेज आहे. म्हणजे कंपनीचा स्टॉक खाली आला तर निफ्टी पण ह्या ठिकाणी खाली येतो आणि सपोज करा ह्या ठिकाणी कंपनीचा स्टॉक ह्या ठिकाणी वाढला तर निफ्टी पण ह्या ठिकाणी वाढतो. म्हणजे बस म्हणले की बसायचं आणि उठ म्हणले की उठायचं, अशा पद्धतीने निफ्टीची लायकी ह्या कंपनीने ठेवलेली आहे आत्तापर्यंत. म्हणजे समजू शकता की किती मोठी ह्या ठिकाणी कंपनी आहे. आणि मित्रांनो, ह्या कंपनीबद्दल आता न्यूज अशी आलेली आहे की वन रेशो वनचा ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेलं आहे, बोनस डिक्लेअर केलेला आहे. अद्यापपर्यंत कंपनीने सात वेळा बोनस दिलेला आहे आणि आता ही आठवी वेळ आहे ज्या वेळेला कंपनी काय देते ह्या ठिकाणी बोनस देते आहे. सो मित्रांनो, बोनससाठी रेकॉर्ड डेट काय असणार आहे ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया आणि ह्या बोनससाठी हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का नाही ह्याविषयी देखील आपण सविस्तररित्या चर्चा करूया. तर चला, जास्त वेळ कशाला दौडायचा, डायरेक्टली व्हिडिओची सुरुवात करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला या ठिकाणी नितांत गरज आहे. आता मित्रांनो, कंपनीचा जर तुम्ही चार्ट पाहिला तर ह्या ठिकाणी इंट्राडेमध्ये बघू शकता थोडीशी मंदी आपल्याला जाणवली कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. पाच दिवसामध्ये स्टॉक ऑलमोस्ट या ठिकाणी दीड ते दोन टक्के या ठिकाणी डाऊन आपल्याला दिसला. एका महिन्यामध्ये अडीच टक्क्यांपेक्षा जास्तची रॅली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. अर्थातच हा जो स्टॉक आहे तो मित्रांनो एक खूप मोठा स्टॉक या ठिकाणी बनलेला आहे, खूप जास्त प्राइस ह्याचं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे मोमेंटम ह्याच्यामध्ये आता सध्या जास्त होत नाही, कारण ऑलरेडी जी काही रॅली व्हायची होती ती ह्या ठिकाणी स्टॉकने रॅली दिलेली आहे. ओके, त्यामुळे आता ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर हा स्टॉक तुम्ही खरेदी करणार असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. पण इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण पाहायचं झालं, जोपर्यंत ह्याच्यामध्ये बोनस मिळत नाही तोपर्यंत ह्या ठिकाणी लिक्विडिटी इतकी जास्त वाढणार नाही, जेणेकरून आपल्याला ह्याच्यामध्ये चांगले रिटर्न्स मिळू शकतील. ओके, आता मित्रांनो लॉंग टर्ममध्ये बघू शकता पाच हजार पाचशे बेचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स आहेत I P O आल्यापासून. पण आत्तापर्यंत ह्याने जो सात वेळेला बोनस दिलेला आहे मित्रांनो तो अद्यापर्यंत मी ह्या ठिकाणी काउंट केलेला नाही आहे. बोनस जर आपण ह्या ठिकाणी ग्राह्य धरले तर कदाचित कंपनीने जे काही रिटर्न्स दिलेले आहेत ते ह्याच्यापेक्षा दहा पट असू शकतात, इतकी चांगली ही कंपनी आहे. आणि मित्रांनो फंडामेंटल्सबद्दल बोलायची गरजच नाही. अर्थातच ज्या कंपनीचं वेटेज निफ्टीमध्ये बारा टक्क्यांपेक्षा जास्त आहे त्या कंपनीच्या फंडामेंटल्सबद्दल बोलून आपण कशाला उगाच स्वतःचा अपमान करून घ्यायचा, बरोबर ना. अर्थातच ही कंपनी त्यामुळेच ह्या काय ह्या ठिकाणी निफ्टीमध्ये त्याला स्थान दिलं गेलेलं आहे, त्यामुळे फंडामेंटल विषयी चर्चा करण्याची गरज नाही आहे. आपण ह्या कंपनीचा फक्त बिझनेस बघूया. ही एक मोठी कंपनी आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्यांची एक मोठी कंपनी असल्या कारणाने, म्हणजे एक मोठी इंडस्ट्री असल्या कारणाने छोट्या छोट्या ज्या काही कंपनीज आहेत, छोट्या मोठ्या ज्या काही कंपनीज आहेत रिलायन्स इंडस्ट्रीच्या रिलेटेड, त्या सगळ्या कंपनीज ह्याच्या अंडर येतात. आता ह्यांचा जो कोअर बिझनेस आहे मित्रांनो, तो कोअर बिझनेस काय, जो सत्तावन्न टक्क्यांचा रेव्हेन्यू ह्यांना मिळतो तो सत्तावन्न टक्क्यांचा रेव्हेन्यू ह्यांना मिळतो ह्यांच्या ऑइल आणि केमिकल बिझनेसमधून. कारण ही एक काय ऑइल रिफायनरी कंपनी होती पहिल्यांदा, त्यामुळे ऑइल आणि जे काही केमिकल्स आहेत त्यांच्यामध्ये ह्यांचा मोठा बिझनेस आहे. सत्तावन्न टक्के रेव्हेन्यू तेथून होतो, तेवीस टक्के रेव्हेन्यू रिटेल सेगमेंटमधून येतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहिलं तर डिजिटल सर्व्हिसेस आहेत, ब्रॉडबँड सर्व्हिसेस आहेत, ओके. त्यानंतर तुमचे ऑइल अँड गॅसचा जो काही बिझनेस आहे तो सुद्धा हे ही कंपनी करते, ही इंडस्ट्री करते. आणि मीडिया अँड एंटरटेनमेंट म्हणजे जे काही टी व्ही चॅनल्स वगैरे असतात, ओके, नेटवर्कचे जे काही बिझनेसेस आहेत ते सुद्धा ह्यांचे आहेत. म्हणजे बरेचसे चॅनल्स आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी news eighteen, C N B C, okay, Voot, okay, ते जे काय आपण ॲप्लिकेशन्स वगैरे यूज करतो, ठीक आहे, जे काय आपण टी व्ही चॅनल्स वगैरे पाहतो ते सगळे ह्यांच्या अंडर येतात. म्हणजे सगळे तसे नाही पण मेजॉरिटी चॅनल्स ह्यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीच्या अंडर येतात, जे काय करतात हे सगळे हँडल करतात. मीडिया बिझनेससुद्धा ह्यांचा चांगला आहे. आता ही कंपनी मित्रांनो जे काही बोनस देते तो वन रेशो वनचा बोनस असणार आहे आणि बोनस मिळाल्यानंतर ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राईस काय होणार आहे, अर्ध होणार आहे. आणि त्यामुळे काय होईल मित्रांनो, लिक्विडिटी वाढेल, कारण कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग असल्या कारणाने लिक्विडिटी वाढल्यानंतर जास्त इन्व्हेस्टर आल्या कारणाने कंपनीचं स्टॉक स्टॉक प्राईस काय करू शकतो, पुन्हा एकदा ह्या ठिकाणी बूम करू शकतं. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, बोनसची जे रेकॉर्ड डेट काय असणार आहे ह्यासाठी, तर बघा बोनसची जी काही रेकॉर्ड डेट आहे ती अद्यापर्यंत डिक्लेअर झालेली नाही आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे आत्ता जो काही चालू महिना सप्टेंबर महिना, ह्या सप्टेंबर महिन्याच्या एंडपर्यंत बोनस डेट ह्या ठिकाणी काय होऊ शकते, डिक्लेअर होऊ शकते असं ह्या ठिकाणी सांगितलं जात आहे. सो अर्थातच तुम्ही बोनससाठी हा स्टॉक मित्रांनो खरेदी करू शकता. बोनस मिळाल्यानंतर एक चांगले रिटर्न ही कंपनी तुम्हाला लॉंग टर्ममध्ये देऊ शकते, ह्याबद्दल काही शंकाच नाही आहे. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमचा दोस्त ह्या ठिकाणी घेतो तुमची परवानगी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.